चला.
पडली का पोरगी? अरे कुठे चालू?
तर मित्रांनो, आता आम्ही आहे पुण्यामध्ये, इकडं कलाकार कट्ट्यापाशी आणि इथं आम्ही शूटिंगला आलो होतो आणि तेवढ्या झाला पाऊस चालू आणि आता पाऊस काय थांबनाच आहे, त्यामुळे आम्ही शूटिंग थांबवलं. आणि सगळी बघा इकडं तिथं थांबल्यात कॅफेला, पाऊस लागू नाही म्हणून, कारण भिजलं की मग आजारी पडतात त्यामुळं. मी तर आलोय, मला नाही काय होत, आपण लय डेंजर माणूस आहे. इकडे सगळी थांबल्यात इकडं.
नमस्कार. आज या ठिकाणी कलाकार कट्ट्याला
निळू भाऊ, आवाजाला काय झालं?
ओके.
काय काय करताय काय?
काय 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 केलं काय? हा.
निळभाऊचा आवाज पाहिजे.
निळभाऊचा आवाज, हा.
तर अशा पद्धतीने आम्ही कलाकार कट्ट्याला येऊन थांबलो होतो.
पाणी दाव पहिलं.
पाणी दाव, किती पाऊस झाला?
लय पाऊस झालाय.
पाणी पुन्हा
ही बघा कस काय गाड्या चालल्या तर. आणि इकडं पाणी इतकं जोरात वाहतंय, इतक्या जोरात वाहतंय, काय सांगू तुम्हाला, कॅमेऱ्यात इतकं दिसत नाही, पण असं समोर समोर बघितल्यावरती लय पाणी इथं, तरी पण तुम्हाला दिसत असेल बघा. बा किती पाणी, तरी पण माणसं हिंडतात. मी पण हिंडतोय पावसात. आणि ज्यांना नाही भिजायचं ती अशी थांबल्या तर साईडनी इथं ह्याच्या खाली, पाऊस लागू नाही म्हणून. जसं की मामा इकडं.
आलाच का पुन्हा फिरून फिरून? पाऊस दाखव.
पाणी दाखवून येतो.
पाणी दाखव, पाऊस दाखव, गाडी दाखव, हा वरचा पोस्टर दाखव, बॅनर दाखव आणि त्या ऍडवाल्याकडनं 50,000 रुपये घेऊन यायचं, जा.
पाणी दाखव.
हा, त्याचा तिथं आहे.
ऍड केली, 55 लोक बघणार आहेत म्हणा तुझी ऍड.
<laughs>
50,000 रुपये डन करून ये. जा, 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 काय आहे ते?
हा.
हो, इकडे एक ऍडवाला आहे, अंबुजा सिमेंट.
मी या सगळ्या ऍड वाल्यांना फोन लावतो आणि सांगतो तुमचं प्रमोशन केलंय आणि यांच्याकडून पैसे घेतो.
आणि आपल्या टीम मध्ये या ठिकाणी आहेत चौधरी सर, या ठिकाणी आहेत, बघून घ्या तुम्ही. इकडे आहेत आप्पा आणि इथं मी.
चौकड माणसं.
चौकड माणसंच माणसं इथं. आणि ज्याबून पाऊस आला बघा, आम्हाला इथं आता ढोलकी बिलकी वाजून कार्यक्रम करायचा होता, पण विशेष असं झालं की मी निळू भाऊ बनलोय. माझ्या मिशा चार वेळात पुसतात, चार वेळा जावं लागतंय गाडीमध्ये. बाई वाड्यावर चला, असं करावं लागतंय.
पावसात निळभाऊ असतं का आता?
आईच्या गावात ए ए, पाऊस वार असंच फिरतंय माझ्याकडं, वार माझ्याकडे फिरतंय तर काय करावं हा? तो त्यांची माझ्या बघते.
मी तर हा, ती रिक्षावाल्याला उतरायचं.
रिक्षा वाहून चालली. ए, रिक्षा रिक्षा वाहून चालली.
जनाबाईकडे जा, जनाबाईकडे, जनाबाईची बाहेर घे, जनाबाई.
कसं चाललंय?
काकडले काय नाही पावसात.
अहो, थंड वाजायली, थंड वाजायली.
दमदार जरा काय लगे पावसाळा सुरू झाला होय.
अहो, पावसाने भिजली मी पार.
आज दुपारी म्हणले मरणाचं गरम होतंय ना.
मग आता पावसाने भिजली, थंडी वाजायला लागली, काय सांगायचं.
का लय गरम होतंय म्हणत होता म्हणून आला पाऊस.
अहो, भिजली मी पार.
तिला काय होत नाही. काश्मीरवरून आले.
हा.
काश्मीरवरून आले, उकडं गरम ना गार.
काश्मीरला लोक गोरे असतात.
अहो, तिथलं लय सफरचंद खाल्ले हो.
हा? सगळी पळायला लागली गाड्या. काय माहित त्या त्या दोघांनी मागवलं.
ऑर्डर कर ना.
ऑटो नवाच घ्यायचा होय, नवाच घ्यायचा.
नवा कुठे? नवा एक.
अरे नवीन घ्यायची का म्हणलं म्या.
आईच्या हा?
काय?
या ना.
आल्या का बरं?
अहो, खाली अंगाला या.
इथं जागा पण पुराणा माणसाचा.
अच्छा होय. आयला वर्षा अवघड आहे.
जागा पुराणा सगळीकडे वाढल्या तर सगळीकडे आतमध्ये पण भरल्या तर.
मोबाईल फिरवते बिंगरीवनी.
म्हणलं.
बेचैनीस काढून तिकडे रस्त्यावर कुठेतरी म्हणजे आलं का नाही.
नाही नाही, आपला मोबाईल एकदम वॉटरप्रूफ आहे, काहीच नाही होत त्याला किती पाण्यात.
ए, काय होत नाही, काय होत नसतं मोबाईलला रताळ्या.
बदलून घेऊ की अजून एकदा आहे की वर्षभरात.
हा, बर बर ठीक आहे. इन्शुरन्स काढलाय 2 वर्षाचा.
हा.
हे ओळखीची वाटते वडणी डोक्यावर घेतलेली.
वाड्यावर डायरेक्ट माझ्या संगच आले. आता काय सांगू तुला, या पावसाने दमदारा नाही, वाडा गळायला लागला, इथं थांबलोय मग. हा.
नाही, हे वाडा लय मोठा आहे, जुना आहे.
बायला पाठवून द्या.
बाई.
थांबली सगळी.
अहो, सर आता कसं?
हा, हे माझ्याकडे फिरव. हो. राम राम मंडळी, अशा पद्धतीने पुण्यामध्ये पावसाने जोरदार आगमन केलंय. पाणी कुठं कुठं शिरलंय काय सांगू, धोत्रात हा पकड घ्या.
कस काय चाललंय?
आता सांगितलं की खालनं धोत्रात पाणी शिरलंय, हो सारं पायतान चपल्यावाल्या झाल्या म्हणून.
माझ्या तर सगळ्या बुटात पाणी शिरलं.
375 रुपयाची चप्पल आहे, 5 रुपयाचा पाऊस पडलाय 5 मिनिटं.
तिकडे बघ कशा पोरी माझ्या घेतात पाऊस.
लय बारक्या पोरांवानी इकडे खेळतात.
ताईचा फोटो ताईच म्हणावं लागेल, मग काय टाकायची धन आहे. ताई माया काय विचार करा, फक्त असंच म्हणावं लागेल.
हिजा पडायला लागल्या.
हा?
हिजा लावायला लागल्या, लावायला लागल्या तसल्या.
कुणाकडे बघून म्हणतो हिचा पडायला होय रे?
वरती.
हा, खाली कॅमेरा दाखवतो आणि वर बघतोय रे.
वरती असा दाखवला होता की.
होय रे भाड्या.
भाड्याच्या घरात राहता का तुम्ही?
जणीला पावसाचं गाणं म्हणा, ये रे ये रे पावसा.
ए रे पा.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
पावसाचं हा आणि पांडू झाला मोठा.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पांडुशेठ तुम्ही मोठा झालाय आता, लय रुबाब हाण नका.
झाला मोठा. आशीर्वाद आहे, आशीर्वाद आमचा तुमच्या पाठीशी.
सांच्याला वाड्यावर या. आपल्या नवसरचं गेर पुन्हा रडतात कोपऱ्यात जाऊन, रुसत्यात पुन्हा बाबा रडतात कोपऱ्यात जाऊन, काय सांगा आता तुला.
काय म्हणतो?
तर अशा पद्धतीने एकांतामध्ये मी जाऊन ब्लॉगचा एंड करतो. किती मिनिटं झाले तात्या?
आता 6 मिनिटं झाल्या, 6:30
अजून नाही,
फक्त 6.
6:30.
एक मिनिट कट करायचं.
जा 2 मिनिटं पाणी दाखवून या. जा काय
चला तुम्हाला पाणी दाखवतो. मी इकडं भिजत चाललोय पाणी दाखवायला. इथं बैठला देव कॅमेरामॅन कसं काय पावसात सुद्धा शूटिंग करतोय, जसं की मी करतोय इथं तसं. आणि इकडं आता थांबल्यात सगळे, इथं लाल लाईट लागली त्यामुळं बघा लईच पाऊस आहे गड्या. हा लय मी पुण्यात पहिल्यांदाच पाऊस बघितलाय, कारण मी पुण्यात जास्त आलो नाही आणि आता आलोय तर पडलाय लय मोठा पाऊस. पहिल्यांदाच मी बघितला बघा पुण्यात इथं पाऊस. तुम्ही किती वेळा बघितला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा इकडं हे बघितला ज्यूसचं तसं ठेवून गेला, तर मी जाऊन प्याल्याव प्याल्याव तसंच ठेवलंय सगळं, कोणच नाही तिथं बसलेलं. आणि आम्ही आहे बा ह्या ठिकाणाला. आणि कोण कोण इथं आलंय नक्की कमेंट करून सांगा. आज आम्ही लाईव्ह होतो तर सांगितलं होतं आम्ही येणार आहे कुठं कुठं, आणि कोण कोण आलं तर ती पण सांगा, कोण कोण इथं आहे आलंय ती पण सांगा. आणि इकडं रिक्षा जात्यात, आपली गाडी तिकडं लय लांब आहे, तिकडं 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 एकदम आतमध्ये, त्यामुळं गाडीकडे काय जाता येत नाही, इथंच थांबावं लागतंय. आणि मी तर सगळा भिजलोय, काय ड्रेस बीज आणला नाही मी घालायला. मग थांबले तिथं सगळे. आपा मी तर सगळा भिजलो की.
हा
आपा झालाय कार्यक्रम, राम राम ठोक आणि बाय बाय म्हण चल.
भेटलोय, आता काय करायचं.
<laughs>
तर आता आमची कला बी संपली आणि कार्य बी संपली, आता चाललो रूमवर जातो घरी.
आता काय ना, आता उद्या इकडं आम्ही उद्या येणार आहे. असू द्या, 7 वाजून गेल्या. उद्या पाऊस आला तर मग पावसात बनवायचा.
नाही नाही, पावसाच्या आधीच करून टाकायचा कार्यक्रम आपला.
चला बस का मग, बसा गाडीत. ते काय तिकडे पलीकडे फॉर्च्युनर लावल्या गाड्या तिने.
चला.
अरे पडली का पोरगी? अरे कुठे चालू?
उचला उचला.
निळभाऊ जावा की, निळभाऊ.
अरे दोघं दोघं गेल्या, मी अरे कसं आहे, ह्याच्या जागा पोरग पडलं असतं, कोण गेलं नसतं थोत्तर तोंडाचे. हा मग पोरगी पडली की अशी उचलून
बरं निळभाऊ, आम्हाला तुमचीच काळजी होती, ह्याची गरज आहे तुमची.
मग माणसं बघतात रे.
यार पोरग कुणाचं पडलं इथं?
भाऊला पावसा.
आईला लय अवघड आहे गाड्यात. पप्पाच्या परीने तर डायरेक्ट गाडी उठूनच आणली.
पप्पाची बरी गेली ते वाहून आता ह्या पाण्यात. ते बघ पाणी
कुठला
इंद्रायणीतनं वाहून डायरेक्ट तिकडे भीमा नदीत आले असते, धरले असते पंढरपूरला जाळ्यात.
उजनीत आपल्या उजनीत.
उजनीत.
हा.
जरा.
तर चला, आता आपण ब्लॉगचा एंड इथंच करू. शेवटचा पाऊस बघा आणि ब्लॉगचा एंड इथंच.
बाय बाय. ए ए, बाय बाय करू द्या. बाय बाय मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा ब्लॉग आजचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुणेकर असाल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. बाय बाय. कलाकार कट्टा जय हो. कट कर.